माननीय एकनाथजी माननीय अजित पवारजी आणि आम्ही एकत्र बसून मुंबई महानगरपालिकेमध्ये महायुती त्या ठिकाणी लढणार आहे आणि मला विश्वास आहे की मुंबई शहर बदलत आहे मोदीचं सरकार महाराष्ट्राचं सरकार म्हणून डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून जनतेची अपेक्षा आहे आणि मुंबईची जनता आम्हाला ओढून देईल जे अपक्ष लढत आहेत त्यांना आमचे त्या त्या भागातील प्रभारी जिल्हा जिल्ह्यातील प्रभारी सर्वांशी संवाद करणार आहे आणि मला विश्वास आहे की विड्रॉपर्यंत फॉर्म वापस घेतपर्यंत सर्व अर्ज अपक्षाचे अर्ज जे आमच्या पक्षाचे अपक्ष भरलेले आहेत नाराज होऊन ते आम्ही परत घेऊ त्यांना आम्ही विनंती करू शेवटी एका पदावर एकावेळी एकाच व्यक्तीची निवड होतं त्यामुळं निवड प्रक्रियेमध्ये एखाद्याला नाही मिळतो एखाद्याला मिळत नाही पण मेला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा पक्षाकरता समर्पित आहे तो त्या ठिकाणी आपली अपक्ष उमेदवारी परत घेईल सात आठ वर्षांनी निवडणुका झाल्या आहेत दहा वर्षांनी काही ठिकाणी झाल्या आहेत त्यामुळं प्रत्येकाला वाटतं निवडणूक लढावी शेवटी इतक्या दिवसांनी निवडणुका झाल्यामुळं प्रत्येकाला अपेक्षा आहे पण साधारण आम्ही उमेदवारी अर्ज वापस घेण्याची जी डेट आहे त्या डेटपर्यंत तुम्हाला बऱ्यापैकी कमी झालेलं दिसेल नाही आम्ही महायुतीमध्ये जातो आहे आमचे नेते देवेंद्र फडणवीसजी रवींद्र चव्हाणजी आशिष शेलारजी अमित साटमजी आम्ही सर्व नेते त्या ठिकाणी बसून माननीय एकनाथजी माननीय अजित पवारजी आणि आम्ही एकत्र बसून मुंबई महानगरपालिकेमध्ये महायुतीत त्या ठिकाणी लढणार आहे आणि मला विश्वास आहे की मुंबई शहर बदलत आहे मोदीचं सरकार महाराष्ट्राचं सरकार म्हणून डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून जनतेची अपेक्षा आहे आणि मुंबईची जनता आम्हाला ओढून देईल मुंबई तो सर्व आत्तापासून काही त्या ठिकाणी चर्चेला आणणे योग्य नाही आहे पण हे मात्र खरं आहे की आम्ही एक्कावन्न टक्के मतं घेऊन दोन तिथं बहुमत घेऊन मुंबई महानगरपालिकेमध्ये महायुती निवडून येईल मेळघाटमध्ये हा जो रेशो आहे बालमृत्यूचा तो आता बऱ्यापैकी कमी झाला उच्च न्यायालयाने दखल घेतली आहे आम्ही या ठिकाणी खूप प्रयत्न करतो आहे पण कालपेक्षा आज थोडा कमी आहे म्हणजे कालांतराने म्हणजे चार पाच वर्षापूर्वी जर विचार केला तर काल म्हणजे ज्याला म्हणतो आपण काही वर्षापूर्वी तो आता जास्त होत आता कमी होत चालला आहे पण हे काही भूषण नावं नाही आहे आम्ही आता ते शून्य करण्याच्या मागे लागलेलो आहे मला विश्वास आहे की त्या बाजूने आमचे जिल्हाधिकारी आणि आमची टीम पूर्ण काम करत आहे लवकरच यामध्ये पुढचा काळ चांगला येईल असं आहे की जेव्हा आपण एखादी नोटीस देतो ती पहिली नोटीस दुसरी नोटीस तिसरी नोटीस निर्माण द्यावं लागतं असं नाही आहे की पहिल्याच नोटीसमध्ये आपण निर्णय घेतो पण नोटीस त्यांना दिलेली आहे मुदतवाढ दिलेली आहे ती तर कायद्यामध्ये आहे एक मुदतवाढ द्यावी लागतं दुसरी मुदतवाढ द्यावी लागतं आणि मग पुढची कारवाई करावं लागतं मला वाटतं की त्या नियमाने त्यांनी मुदतवाढ दिली आहे